अंबरनाथमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंबरनाथ पश्चिम येथील गावदेवी मंदिराजवळ रिक्षाचालक हरिप्रसाद तिवारी यांनी उमेश गिरी नामक इसमाला बारा वर्षापूर्वी घराचे बांधकाम दिले होते, परंतु काम पूर्ण झाले नाही म्हणून रिक्षाचालक हरिप्रसाद तिवारी यांनी पैसे दिले नाही. यावरून दोघांमध्ये वाद झाला असून कॉन्ट्रॅक्टर उमेश गिरी व मुलगा दीपनारायण गिरी यांनी मिळून तिवारी यांना बेदम मारहाण केली. वडिलांना मारल्याचा राग मनात धरून हरिप्रसाद तिवारी यांचा मुलगा रत्नेश तिवारी हा त्याच्या दोन साथीदारांसह गायत्री मेडिकलजवळ ॲक्सिस बँकसमोर दीपनारायण गिरी याला विचारले असता त्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्याचे काका सुरेश गिरी यांनी सुद्धा लाथाबुक्क्यांनी रत्नेश याला मारले. त्यानंतर दीपनारायण गिरी याने धारदार शस्त्राने वार करून हल्ला केला. यात रत्नेश तिवारी याला गंभीर दुखापत झाली असून त्याला कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी तिवारी यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे तेवीस पाचशे चार अंतर्गत गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस करत आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.